तो शिवानी, झालं आता पेपर विपर झालं, उन्हाळा सुट्टी लागली. आता मी काय सांगते ऐक, ह्या उन्हाळ्यात आहे का नाही आपण तुझ्या लग्नाचं बघू.
काय राव तुमचं राव कौतिकच झालं ती. नाही त्या टायमिंगला फणा काढता तुम्ही राव. नाही कुठल्या बी वेळेला जरा काय वेळ काळ असती का नाही कुठली गोष्ट करायची म्हणलं तर. दुकान का जाप आणलंय?
काय लाज वाटते का जापनला म्हणतोय?
आई जापन ही बंद का ठेवलंय म्हणायचं ते तोंडात तसं गेलं एकदम. ते बोलत होतो ना फोनवर. लवकरात लवकर तिथं ये. अरे ये आल्यावर सगळ्याला सांगतो गुड न्यूज. ठेव ठेव ये लवकर.
मनी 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 मार मार.
तुम्हाला बोलण्यात काय म्हणजे शिवण आहे घरात.
तुला काय करायचं शिवानीचं?
बोलायचं ते सगळं म्हणून म्हणतो या.
शिवानी पाणी घेऊन ये ग बाळा. टोकनासक्या सगळ्यात महत्वाचं, तुला त्याची काळजी करायची काहीच गरज नाही.
काय?
मी आहे तिची मोठी बहीण, मी तिचं लग्न करीन, ते तिला शाळा शिकवीन. तुला काय करायचंय त्याचं? कुठं काम करता तुम्ही?
मी बारामतीला आहे कंपनीत कामाला.
होय का?
10-12 एकर शेत आहे आपल्याला.
इकडं आमच्या घराकडे फिरकू नको तू.
म्हणजे कुत्र्याला हाड म्हटल्यासारखं राव सुनेला हाड म्हणताय लगेच.
अरे कुत्र्याला हात म्हटलं तरी जाईल नाही ग. तू जातोय का? किती उशीर झालं म्हणते मी तुला.
कोण थांबताय तवा?
कस काय म्हणलं होतं का नाही चित्रावणी पोरगी आहे. हा <laughs> होय ना, आवडली ना तुम्हाला?
चांगले
हे घ्या.
चांगले.
हा बरं, घर बघितलं, जशी तुम्हाला पोरगी पाहिजे होती तशी बघितली.
हो.
हा मॅडम ह्यांची इच्छा काय होती?
आयला कोण बरं थांबलंय इथं?
तू अजिबातच काळजी करू नको. मॅडमला जाऊन असं लगेच सांगतो, काय बी करून तुझं लग्न थांबवतो का नाही बघ मी.
धूमधडाक्यातच माझ्या बहिणी सुपारी सुद्धा करणार आहे. लग्नास तर लांबच राहिलं. असलं भारी लगीन करते ह्या गावात कुणीच केलं नसेल, असलंच लगीन करणार आहे माझ्या बहिणीचं.
कसली स्थळ देता यायला अजून जुळवून आमच्या आम्हाला?
कसली स्थळ म्हणजे काय झालं?
मग काय ती पोरगी राव तिथं बसली एका पोराबर रानात गप्पा मारत.
ए अरे काय जरा शांत हो. कुठली पोरगी? जर तुमच्या पोरीचं गावात प्रेम प्रकरण चालू होतं तर मला कशाला बळीला बकरा केला? हा
तोंड सांभाळून नीट बोलतो.
तुम्ही नाही खेळू नका आमच्या घरात. चांगलं चाललं असताना नांगूर फिरवायचं.
हा
सुन्या तू तर गपच बसा. माझ्या बहिणीचं काय बोलत बसला होता माझ्या बहिणी संग? कशा रानात घेऊन गेलता तिला?
माझ्याकडे ती आली होती.
कोण?
ह्यांची बहीण माहित आहे का?
बघा.
थांबा.
नाही नाही बघितलं का बहिणीचा थ्यार? कशाला जायचं ह्याच्याकडं?